धडा 15, आपल्या समस्या आपले उपाय, स्वाध्याय, इयत्ता 5वी मराठी. तर तुम्ही सुरुवातीला याचा हा धडा जर पाहाल ना, तर याच्यामध्ये तुम्हाला काही संवाद दिलेले आहे. जसं की केशव म्हणतो, बाप रे किती गर्दी आणि किती या गाड्या, बाबा तू आज पाहतोयस हो ही गर्दी, रोज तर अशीच गर्दी असते इथे. केशव म्हणतो, एवढी सगळी माणसं कुठे चालली असतील बरं, या सगळ्या गाड्यांना किती पेट्रोल डिझेल लागत असेल बाबा, आणि वाहनातून निघणाऱ्या धुराचं काय? तर केशव म्हणतो, गर्दी, धूर, वाहनांचे आवाज, कर्कश हॉर्न, कधी एकदाच इथून लांब जातोय असं झालंय मला. आता हा संवाद आहे. आता याच्यामध्ये पुढे काही प्रश्न विचारले, त्या प्रश्नांची आपण आता काय करायची, उत्तरं लिहायची आहे. बरं मित्रांनो, तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आणि माझं नाव आहे सपना टीचर. तुम्ही कधी गर्दी असलेल्या रस्त्यावर गेला आहात का? होय, मी गर्दी असलेल्या रस्त्यावर गेलो आहे. रस्त्यावर कोणत्या वेळी जास्त गर्दी असते? उत्तर आहे, सकाळी ऑफिस शाळेची वेळ आणि संध्याकाळी परतीच्या वेळी जास्त गर्दी असते. नेमकी त्याच वेळेला जास्त गर्दी का होते असे वाटते तुम्हाला? तर याचं उत्तर आहे, शाळा आणि ऑफिस भरण्याच्या आणि सुटण्याच्या वेळेला सर्व लोक एकाच वेळी रस्त्यावर गर्दी करतात, त्यामुळे रस्त्यावर जास्त गर्दी असते. आता मोठाही प्रश्न आहे, वाहतूक कोंडीमुळे कोणत्या समस्या निर्माण होतात? तर उत्तर आहे, वाहनांची गर्दी, आवाजाचे प्रदूषण, धूर, अपघात, वेळ वाया जाणे इत्यादी समस्या निर्माण होतात. कारण ट्रॅफिक लागलं की विचारू नका. वाहतूक कोंडी होऊ नये म्हणून काय केले पाहिजे असे मला वाटते? उत्तर आहे, वाहतुकीचे नियम पाळावे, सावधगिरीने चालावे, वेग मर्यादा पाळावी व रस्ता ओलांडताना काळजी घ्यावी. पुढचा प्रश्न आहे, वाहतूक कोंडीमुळे कोणकोणत्या प्रकारचे प्रदूषण वाढते? तर वायू प्रदूषण आणि ध्वनी प्रदूषण वाढते. अजून कोणतं वाढतंय? हे प्रदूषण कमी व्हावे म्हणून काय करता येईल? आई वडिलांशी, मित्रांशी, शिक्षकांशी चर्चा करा आणि सांगा. उत्तर आहे, वाहनांचे प्रदूषण नियंत्रण, सार्वजनिक वाहतूक वापरणे, झाडे लावणे, अनावश्यक हॉर्न न वापरणे याने आपण हे प्रदूषण कमी करू शकतो. आता इथे बघताय तुम्ही की चौका चौकात वाहतूक नियंत्रण करण्यासाठी वाहतूक पोलीस उभे असतात. प्रदूषणाचा त्यांना किती त्रास होत असेल याचा विचार करा आणि चौका चौकातील ध्वनी प्रदूषण, वायू प्रदूषण कमी करण्यासाठी उपाय सुचवा. त्यापुढे आणखीन प्रश्न दिले की एखाद्या गाडीचा छोटासा अपघात झालाय पाहण्यासाठी गर्दी करणे अयोग्यच आहे, त्यामुळे आणखीन ट्रॅफिक जाम होईल. ओळखीची व्यक्ती रस्त्यात भेटल्यावर भर रस्त्यात वाहन थांबवून गप्पा मारणे हेही पूर्णपणे अयोग्यच आहे. दुकानात वस्तू आणायला गेल्यावर आपले वाहन पार्किंगच्या ठिकाणी लावणे हे योग्य आहे, कारण पार्किंगमध्ये लावायचं आणि गर्दीमधून जाताना जोरजोरात हॉर्न वाजवणे हे पूर्णतः अयोग्य आहे.
आई, केवढा हा कचरा? मीनू, एवढा कचरा येतो कुठून? आई, कुठून म्हणजे आपणच करतो कचरा. मीनू, पण या कचऱ्याला एवढी दुर्गंधी कशी? आई, ओला कचरा सडल्यानेही दुर्गंधी येते. मीनू, बाप रे, मला श्वास घेणं अवघड झालं आहे. आई, या कचऱ्याचं काय करत असतील? तर इथे प्रश्न दिले त्याच्यावर आधारित आणि या प्रश्नांची आपल्याला काय करायची उत्तरं लिहायची. आपण कचरा कशाला म्हणतो? उत्तर, जी वस्तू उपयोगी नसते, फेकून द्यावी लागते, तिला कचरा म्हणतात. पुढे, घरातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? उत्तर, भाज्यांच्या साली, कागद, प्लास्टिक, तुटलेली खेळणी, पिशव्या, जुनी बाटल्या किंवा कपडे इत्यादी कचरा असतो. तुमच्या घरातील ओला व सुका कचरा कोणता ते सांगा. ओला कचरा अन्नाचा उरलेला भाग, फळांच्या साली, भाज्यांच्या साली आणि सुक्या कचरा म्हणजे कागद, प्लास्टिक, काच, धातू आणि पिशव्या हे सुक्या कचऱ्यात. तुमच्या घरातील कचऱ्याची विल्हेवाट तुम्ही कशी लावता ते सांगा. उत्तर आहे, ओला आणि सुका कचरा वेगळा करतो, ओला कचरा कंपोस्टला देतो आणि सुका कचरा कचरा वेचकांना देतो. कचऱ्यातील कोणकोणत्या गोष्टींनी प्रक्रिया करून नवीन गोष्टी तयार होऊ शकतात? तर उत्तर आहे रिसायकल म्हणजे पुनर्वापर. कंपोस्टिंगद्वारे नवीन पदार्थ तयार होतात. उदाहरणार्थ प्लास्टिकपासून नवीन प्लास्टिक वस्तू, कागदापासून नवीन कागद आणि ओल्या कचऱ्यापासून खत तयार होते. तुमच्या वर्गातील कचऱ्यात कोणकोणत्या वस्तू असतात? तर उत्तर आहे कागद, पेन्सिलचे अवशेष, खडूचे तुकडे, पाण्याच्या बाटल्या, पिशव्या, शाळेच्या बागेतील कोरडी पाणी. वर्गात कचरा होऊ नये म्हणून तुम्ही कोणती काळजी घ्याल? उत्तर, वर्गात कचरा होऊ नये म्हणून आम्ही पेन्सिलची तो काढताना होणारा कचरा खाली पडू देणार नाही, डब्यातील खरकटे अन्न खाली टाकणार नाही आणि कागदाचे बोळे खाली टाकणार नाही. पुढे प्रश्न आहे, कचरा कुंडीत उचलता कचरा उचलून नेलाच पाहिजे नाही तर आपल्याला कोणकोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागेल याचा विचार करा आणि आई वडिलांशी, मित्रांशी चर्चा करून सांगा. उत्तर आहे दुर्गंधी, रोगजंतू वाढेल, माशा मुंग्या वाढतील, आजार पसरू शकतील, पर्यावरण अस्वच्छ होईल, भटके कुत्रे वाढतील. आता इथे आजी आणि नातू काय बोलतात बघा. राहुल, आजी रस्त्यानं नको जायला. आजी, का रे बाबा? राहुल, बघ तिथे किती कुत्री आहेत. आजी, हो रे बाबा, कधी कधी सगळी एकदम अंगावर धावून येतात. राहुल, अगं आजी, या कुत्र्यांमुळे रस्त्यावरून एकट्यानं जायला मला खूप भीती वाटते. आजी, अरे कुत्री जोरजोरानं भुंकायला लागली तर आमच्यासारख्यांच्या हृदयाची धडधड वाढते.
तर ते याच्यावरती आधारित प्रश्न तयार करायचा. प्रश्न 1, चित्रात कोणते प्राणी दिसत आहेत? उत्तर, चित्रात कुत्री आणि त्यांची छोटी पिल्लं दिसत आहेत. असे प्रश्न करायचे. कुत्र्याला पाहून आजीने काय सांगितले? तर उत्तर, कुत्री भुंकू लागली की वयस्कर लोकांच्या हृदयाची धडधड वाटते हे आजीने सांगितले. राहुलला कशाची भीती वाटते? राहुलला कुत्र्यामुळे रस्त्यावरून एकटे जाण्याची भीती वाटते. आजीने कोणती खबरदारी सांगितली आहे? तर अशा प्रकारचे प्रश्न आपण तयार केले. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ इथे संपला. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.